हॅलो, हाय, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज जरा उठायला उशीरच झाला, 6 वाजले उठायला, कारण कालचा प्रवासाचा कंटाळा एवढा आला होता, त्यामुळे पहाटेचं काय आज उठले नाही मी. सकाळी उठायला जरा वेळ झाल्यामुळे अगदी कसं तरी पटपट झाडून घेतलं. मग म्हटलं सगळं काम आवरल्यानंतर एकदम डीपमध्ये क्लिनिंग करावं. तर सोफ्याच्या मागे बघा धूळ साचले, 4 दिवस आम्ही नव्हतो आणि सकाळी सकाळी एवढा वेळ नसतो, सकाळी कसं तरी आवरायचं असतं पटपट. ऐश्वर्याचा पण डबा आणि नाश्त्याचा राडा, नंतर यांचा पण डबा द्यावा लागतो, त्यामुळे सकाळी घाई गडबडीतच आवरावं लागतं. तर आत्ता सगळी कामं आवरलेली आहेत, फक्त भांडे तेवढे राहिलेत. सकाळचा नाश्ता, चहा वगैरे आणि स्वयंपाकसुद्धा झालेला आहे. ऐश्वर शाळेत गेला, हे पण मगाशीच गेले दुकानात. आणि बघा ना, एखाद्या दिवशी जर वेळ झाला उठायला तर मग दिवसभर ते काम सगळं चालूच असतं मग, कारण सगळ्या कामाला उशीर होतो, पटपट आवरत नाही, त्यामुळे मग रोज मी पहाटेचंच उठते. आजचा बराचसा वेळ तरी साफसफाई करण्यामध्येच गेला आहे, कारण 4 दिवस आम्ही नव्हतो, त्यामुळे एवढी धूळ साचली होती आणि ते क्लीन केल्याशिवाय बरं पण वाटत नाही, त्यामुळे अगोदर सगळं क्लिनिंग करून घेतलं. पटकन आता भांडी अगोदर घासून घेते. चला भांडी तर झाली घासून सगळी, एक एक काम आवरलं, नाहीतर ठेवली भांडी की तसाच पसारा पडतो. हे किचन कट्ट्यावर जे पाणी साठले ते सगळं पुसून घेते अगोदर. थोड्या वेळ रेस्ट घेते, कारण कालचा पण प्रवासाचा कंटाळा आलाय. आणि थोड्या वेळानंतर मग व्लॉग कंटिन्यू करते मी. आता आहे सायंकाळची वेळ. माझ्याकडे कॅमेरा आहे, तुमचं नाही शूटिंग घेत. <laughs> चहा घ्यायला लागले ते. तर आता हे जे काही सामान आहे, काल आल्या आल्या सगळा पसारा तसाच ठेवला होता, ते सगळं बाजूला काढून ठेवायचं आहे. आणि शॉपिंग पण काय केले हे पण तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे. चला तर मग ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. गोळ्या अगोदर बाजूला ठेवते सगळ्या.
किती 300 रुपयाचा 150 रुपयाला बसला.
हां, 2 घेतले भाग्यश्रीने, मग 2 300 रुपयाला.
MRP 300 रुपये.
एकावर 300 आहे. भाग्यश्रीनं 2 घेतले, मग त्यातला एक मला दिला, एक तिला ठेवला. 150ला एक पडला मग, म्हणजे परवडलं की.
परवडलं म्हणजे बरं आहे.
300 2 म्हणल्यावर बघा की. आणि ह्याच्यावर प्राइस पण 300 रुपये आहे.
अर्ध्याला अर्ध
अर्ध्याला अर्ध परवडलं. बरं झालं फॅन बंद केला, फॅनमुळे आवाज व्यवस्थित येत नाही. हे एक आंबाड्याचं घेतलेलं आहे मी, हे लय छान बरं का, असं आंबाडा घातला की वरण बसवायचं. आता हे मेकअप करायला मला कधी वेळ भेटायचा. <laughs> आज दुपारीच खरं हे सामान सगळं मला म्हणजे हे काढायचं होतं बॅगमधलं, पण काय कामाच्या ह्याच्यात वेळ भेटला नाही.
अशा क्लिप्स आहेत बघा ह्या, छान वाटते तसे.
ते काय करायचं क्लिप्स?
हे केसात लावायला हो.
म्हणजे असे डायरेक्ट?
हां, एखादा बन वगैरे जर घातला किंवा असं ह्याच्यात घालायला.
बघू लावून दाखव.
असं आता समजा इथं बन घातला मी, समजा इथं बन घातलाय हे वरच्या बाजूला, तर हे असं वरून असं असं करून खोचायचं असतं.
बस झालं तेवढंच.
हां, असं आहे, नॅचरल असल्यासारखं छान वाटतं.
ते असं वाटतं एक नॅचरल फुल.
एखाद्या दिवशी घालून दाखवते तुम्हाला परत.
बर, आता पुसता येते.
आता काय नाही. आता दुसरं हे खोपा घातल्यानंतर वरती पेशवाई.
हां, ते याच्यागत.
हां, छान वाटतं.
पेशवाय हा.
मला हे एवढं आवडलेलं ना, तिथं लय लय प्रकारची होते, एवढं छान आहे ना हे. ऐका ना, तर तिथं दुसरा जो होता का तो पण डिझाईन छान होती, असं पसरट होता लांब असा, पण वरती असं नव्हतं त्याला.
बर.
भाग्यश्री म्हटली नको, असं वरती असणारच छान वाटेल म्हटले, तेच घे म्हटले.
म्हणजे भनी भनीने चांगलीच शॉपिंग केलेली.
ते पण छान होतं, पण त्याला असं म्हणजे एवढं असं लांब होतं.
भाग्यश्रीने कसले घेतले?
तिने पण असंच घेतलं.
सेम.
असं. आणि हे खरं कलर रेड घ्यायला पाहिजे होता मी, का छान वाटेल असा ग्रीन. खाली मण्यांचा कलर आहे तो. कसली गडबड हो, घाई गडबड. एकतर दवाखान्यात जाऊन आलेलो, कंटाळा आलेला, त्याच्यात एवढं हे करायचं म्हटल्यानंतर. मला आवडले खोपा घातल्यानंतर असं छान वाटतं.
बघू लावून दाखव.
खोपा आता कधी घालून मी लगेच लावून दाखवतो असं ना.
ना ना, तात्पुरतं नुसतं वरण तर असं लावून दाखव.
हे बघा, आता समजा इथं खोपा घातलेला आहे, हे असं अडकवते ते खोप्यावरती.
हम्म. हम्म. हो.
पेशवाई साडी किंवा नऊवारी साडी घातल्यानंतर हे छान वाटतंय.
त्याला सगळी साडी पण तशीच नेसावं लागणार तरच ती
हां, सेम तर मेकअप सगळं तसं करावं लागणार.
तरच ती उठून दिसणार.
हां, तरच उठून दिसणार, तर सगळं मेकअप करावं लागतं.
असं पॅकेट सहित दाखव की पुढं जवळ आणून.
हे होय, ठीक आहे. पॅकेटमध्ये काय दिसणार आहे, अंधार पडायला लागला आता, त्यामुळे व्यवस्थित दिसत नाही.
हम्म.
आणि बघा पार्टी लुक ही जर केला ना समजा एखाद्या वेळेस,
ते कशावर चालतं, साडीवर का ड्रेसवर का ह्याच्यावर?
हे ड्रेसवरती पण आणि साडीवरती पण.
होय.
हां, समजा पार्टी लुक जर केला तर त्याच्यात
हम्म. ते कसं?
हे पण असंच हेअरचंच आहे हो, असं लावायचं. किंवा ह्या साईडला सुद्धा असा बन जर घातला एखादा असा पार्टीचं, तर त्याच्यात एका बाजूला लावायला असं पार्टी लुकची हेअरस्टाईल केली तर त्याला लावायला असं खूप छान वाटते.
हम्म. हम्म.
मस्त. कधीतरी आपणाला म्हणजे वस्तू असाव्या जवळ.
आम्ही भाऊ तर कंटाळलो म्हणले आता हे लेडीज तुमचं कधी व्हायचं, आम्ही फिरवून आलो बाजारमध्ये तिथे.
मला पण आलेला की कंटाळा हो, पण नंतर आपल्याला यायची घाई गडबड.
आम्ही काय थांबलोच नाही, तुम्ही म्हणलं तुम्ही करा खरेदी, आम्ही तो पण मार्केट फिरून येतो सगळीकडे.
हां. <laughs>
ते काय, ते पण तेच आहे का सेम?
हे पण सेम तसंच आहे, फक्त थोडंसं वेगळं आहे. असं आहे का ना, छान वाटते डिझाईन.
हां, हे छान आहे डिझाईन आहे ना.
कसलं भारी, एवढं बघल ते घेऊ वाटत होतं. शॉपिंग करायला पैसेच भरपूर पाहिजेत. <laughs> आता हे मगाशी घेतलेलं ना, हे दाखवलेलं ना, हे बघा ह्याच्यात रेड कलरची फुलं आहे ती आणि व्हाईट कलरची ह्याच्यात असं
हम्म. हम्म. पण ते नॅचरल दिसते.
हे ना.
हां, हे कसं आहे, प्लॅस्टिक दिसते ती मधलं.
हा पण छान वाटतं हे. हे पण साईडनं हे पण भारी वाटते की. तरी बरंचसं अजून मला ते हे घ्यायचं होतं अहो, पण नाही म्हटलं आता जाऊ द्या. आणि हे तर मला एवढं आवडलं गुलाबाच्या फुलांचं आंबाडा घातल्यानंतर हो असा गजरा लावल्यासारखं गुलाबाच्या फुलांचा दाखवते काढून तुम्हाला.
ते काय? हम्म, हम्म. होय.
खरोखरची गुलाबाची फुलं वाटतात बरं का.
हो ना.
असं डुप्लिकेट वाटत नाही, खरोखरचे असे फ्लावर्स वाटतात बघा. दिसतंय का? असं पण लावू शकतो आंबाडा घातल्यावर, असं
हम्म.
असं या साईडने पण लावू शकतो, किंवा असं खालून पण, किंवा असं असं हां असं ह्या साईडने पण असं.
हम्म. वरून असं.
पण आंबाड्यावरती छान वाटणार आहे. किंवा अशी खुली जर हेअरस्टाईल केली तर वरून असं घालायला पण छान वाटतं.
हम्म. हम्म. होय की.
ह्याच्यातनं पण व्हाईट कलरचं पण होतं, म्हणजे कलर वेगवेगळे होते की ह्याच्यात पण, पण मी हाच कलर घेतला, मला आवडला. हे कसं वाटतंय? दुसरं एक सिम्पल होतं बरं का, त्याला असे खाली मणी नव्हते, मग ते जरा स्वस्तमध्ये होतं, पण हे जरा मण्यांचं छान वाटते म्हणून हे घेतलं मी.
हम्म.
खाली जे मोत्यासारखं मणी आहेत ना ते नव्हतं त्याला खाली, नुसतं असं एवढंच होतं वरतं एवढंच, हे खालचं मणी नव्हते, त्यामुळे मग हे घेतलं.
हम्म. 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 हम्म.
हे छान वाटलं मला मण्यांचं,
काय ना मुलगी.
मणी असल्यावर भारी वाटतं जरा ना,
हम्म. हो, काळ्या केसांवरती लुक छान दिसणार त्या मण्यांचा, पांढऱ्या मण्यांचा.
छान दिसणार.
बर, आता पुढं? ठीक आहे.
<laughs>
हे काय तेच आहे की सेम.
सेम आहे की, पण असं म्हटलं जरा नवऱ्याला फसवावं.
हां हां.
<laughs> वाटावं की काय घेतलंय बायकोनं.
नाही, काय घेतोय आपण सांग बरं?
<laughs> नाही की
दवाखान्याला गेलेलो आणि काय घेणार आहे सांग बरं घेऊन?
तेच की, अहो बरंच घेऊ वाटत होतं, बरं काय आता तिथं खर्च पण दवाखान्याला झालेला, त्यामुळे मग ह्याच्यामधनं पण प्रत्येक कलरमधनं अशी गुलाबाची फुलं होती, पण मी रेडमधलंच घेतलंय.
घ्यायचे प्रत्येक कलरचे, व्हाईटमधले, मिक्समधले, अबोली कलर थोडे घ्यायचे.
लय कलरची होती छान छान, पण हे रेडमधलंच घेतलं मी. झाले एवढी शॉपिंग.
हे एवढं ते खरं खोलून बघायचंय मला ह्याच्यात. वाव, असे शेड आहे की 5 आहेत शेड.
फेशियल किट.
काय
ते कशाचे शेड आहेत? मेकअप फेशियल.
<laughs> फेशियलसाठी हे परवडलं बरं का, सगळ्यात जास्त हे परवडलं मला. ह्यातलं सगळ्यात सगळ्यात जास्त म्हटलं ना हे आणि हा खोपा आहे, हे आवडलं.
होय.
हे पण सगळं छान आहे, पण जास्त म्हटलं तर हे आणि हे आवडलं सगळ्यात जास्त. आणि ह्या काय छोट्या छोट्या पिन आहेत हेअरच्या, छान वाटते. पुण्यात गेलं ना नुसतं शॉपिंग शॉपिंग. <laughs> भाग्यश्रीला तर लय वेळ आहे शॉपिंगचं.
हम्म.
त्यांना काय तिथल्या तिथं हो, पुण्यात आहे ती म्हटल्यानंतर कधी पण जाणार.
त्यांना काय तिथल्या तिथं जवळच आहे ना.
हा कधी पण जाणार. तसं आपणाला काहीतरी निमित्तानं गेल्यावरच ते पण.
आपणाला काय असं दवाखान्यात किंवा काय तर कार्यक्रम असला तरच आपण
आणि हा, आणि जर वेळेस आपली किती धावपळ असते, कधी असं म्हणजे आवर्जून आपल्याला जाणं होतंय का मग?
आवर्जून कोण जाते, आवर्जून आपणाला वेळच नसतो जायला.
तेच की, नेहमी गेलं की धावपळ, लगेच माघारी येण्याची गडबड असते. त्यामुळं मग चला ठेवते व्यवस्थित.
आणि ते कसं आहे माहिती आहे का, पुण्यात जर गेलं की नाही एका एरियात जायचं म्हटलं की एक दिवस पूर्ण जातो तिथं.
हो, पूर्ण जातो.
त्याला निवांत रिलॅक्स आठवडा 10 दिवस सुट्टी पाहिजे काढून गेलं पाहिजे.
गर्दी किती तेवढा तर कंटाळा येतो फिरून फिरून दिवसभर. तरी आपल्याला त्या दिवशी किती थोडा वेळ होता हो. दवाखान्यातच आपला किती वेळ गेला मग.
होय की.
आणि तिथनं पुढं मग शॉपिंग तेवढ्यात ना. आणि तिथून भाग्यश्रीचं घर लांब पडते, त्यामुळे मग गडबड गडबड सगळी.
होय की.
बघू आपण नेक्स्ट टाइम आता पुण्यात गेली ना हडपसरला घरी माहेरी गेल्यावर जरा 1-2 दिवस वेळ काढायचा एक्स्ट्रा.
हम्म. सकाळीच जायचं,
आणि शॉपिंगला सकाळी जायचं.
10 वाजता जायचं.
मी म्हणते भले जास्ती शॉपिंग नका करणं होईना, पण बघायला तरी भेटतेत ना वस्तू, म्हणजे माहिती पडतं कोणत्या वस्तू, त्याची प्राईस कशी काय असं.
हम्म.
आणि थोडंफार काय म्हणजे स्वस्त वाटेल, छान वाटेल ते घेऊन यायचं.
हम्म.
हे एका बॉक्समध्ये घालून ठेवते.
ते साहित्य सगळं व्यवस्थित ठेवा तुमचं तुमचं.
हां ठेवते की सगळं.
कसं आहे मिक्स करणार.
माझ्या पाठीत अजून दुखतंय अहो, कालचा प्रवास दुखतंय अजून पाठीत. हे करा असं वाटतं की आज म्हणजे कायच करू नये काम. <laughs> दिवसभर किती मी लय दगदग नाही केली, असं थोडं करायची, थोडं बसायची, काम करायची, थोडं रेस्ट घ्यायची.
मग काय निवांत रेस्ट.
कारण आज अंगात अजून असा आळस असल्यासारखा आहे प्रवासाचा, कंटाळा.
हम्म. आता ती कशाला शूटिंग मध्ये दाखवते, बंद करते शूटिंग बंद कर.
हा असू दे की, भाग्यश्रीच्या सासून साडी घेतलेली.
हां, ते पण दाखवतेस.
हां तर एवढं सामान मेकअपचं घेतलंय फक्त, बाजूला ठेवते. एवढ्या छान छान व्हरायटी होत्या, किती काय असं बघल ते घेऊ वाटत होतं. भारी होतं सगळं खरं. पण मला म्हणजे हॉस्पिटलमध्ये खर्च झाला, त्यानंतर गोळ्या पण घेतल्या, त्यामुळे जास्त काय नाही खरेदी केली, थोडीफार केली. आणि ही भाग्यश्रीच्या सासूबाईंनी साडी घेतली मला, माझ्या आवडीचा कलर. कसं काय त्यांना कळलं काय माहिती, मला आवडतो कलर.
भाग्यश्रीनं सांगितलं असं.
नाही, तिला पण माहिती नव्हतं. आपण नाही का देहूला गेल्यानंतर तिने आणली साडी जाऊन, भाग्यश्रीला पण माहित नव्हतं. आणल्यावर तिनं बघितलं, म्हणले कलर एवढा छान आहे, मस्त आहे साडी. आणि हा कलर माझ्याकडं मला वाटतं आहे, पण ती आता जरा जुनी झाली थोडी साडी. कलर आहे हा सगळं छान वाटते साडी. बघू का उघडून? पीस कसा आहे बरं, ब्लाऊज पीस. वाव, पदर पण छान आहे बरं का याचा, मस्त आहे पदराची डिझाईन पण. आणि ब्लाऊज पीस मस्तच आहे, छान आहे ब्लाऊज पीस. बघा हा ब्लाऊज पीस येणार, एकदम बारीक डिझाईन अशी डॉट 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 असल्यासारखं
छान आहे.
आहे का नाही? कलर छान दिसतोय का मला बघा बरं, दिसतोय ना?
असा उभा राहिला शूट कसं काय?
आता जरा अंधार पडायला लागला त्यामुळे एवढं व्यवस्थित वाटत नाही, पण छान आहे कलर साडीचा आणि सूत पण मस्त आहे. खूपच खोलले. किती दिवस झालं त्या बोलवत होत्या, आत्ता आपल्याला जायला भेटलं.
हो.
आपण नाही का बघा, अण्णांना बरं नव्हतं म्हणून भाग्यश्रीच्या पूजेला पण आपण गेलो नाही, सगळी गेले होते, आठवते का तुम्हाला?
हो, आठवते.
कारण अण्णांची तब्येत तिथं पाय सुजले नव्हते का तेव्हा, त्यामुळे तिच्या पूजेला पण गेलो नाही.
हो.
मग त्या म्हणायच्या सगळी येऊन गेली, तूच आली नाही.
हम्म.
छान आहे साडी आणि पदराला असे गोंडे आहेत बघा, मस्त आहे. ब्लाऊज ह्याचा शिवायला टाकते की गावात. आता मी ब्लाऊज म्हणजे शिलाई काम बंद केले, त्यामुळे आता बाहेरच ब्लाऊज टाकावं लागणार आहे. अगोदर माझे माझे ब्लाऊज मी शिवत होते, आता ह्याची नंतर उठल्यानंतर व्यवस्थित घडी करते, बेडवर ठेवावं, परत घडी करते व्यवस्थित उठल्यावर, कारण एवढी चांगली नाही घडी झाली. तुम्हाला केलेला ड्रेस आहे, कपडे. कलर तर छान आहे बघा शर्टचा.
भाऊ कोणता कलर आहे?
कलर बघा शर्टचा कलर, म्हणजे शर्ट पीसचा कलर
हा लाईट ग्रीन कलर झाला.
लाईट ग्रीन ना, छान आणि मऊ कपडा आहे हो, कपडा मऊ आहे, एकदम मऊ आहे, असा सॉफ्ट.
ग्रे कलरची पॅन्ट आहे.
विमलचं कापड आहे, चांगलं आहे. तर तुम्ही असं म्हणजे जीन्सच वापरता ना का शिवताय हा ड्रेस? कपडा छान आहे, शिवाय टाकायचं असलं तर मग बघा, तुमच्या मनानं शिवायचे असले तर शिवा. पण कलर तर छान आहे, म्हणजे मला तर आवडला. कापड पण चांगलं आहे, बघा तुम्हाला बघायचं असलं तर. असं मऊ आहे एकदम कपडा. त्या अगोदर गोळ्या माझ्या साईडला ठेवते. ओके.
नाही, ते पण दाखवू शकतो.
ही सुद्धा शॉपिंगच झाली गोळ्याची सुद्धा.
किती? 3 महिन्याच्या गोळ्या का?
3 महिन्याच्या. हे I palette घेतलेलं आहे. मला ना ते दुसरं होतं का ते बजर झाला गोळीचा, बंद करा. मग अशी एक साडी दाखवायची राहिली, ही दुसऱ्या बॅगमध्ये होती त्यामुळे साडी दाखवायची राहिली. ही भाग्यश्रीच्या चुलत सासूबाईंनी साडी मला नेसवली येताना. अशी लाईट वेट साडी आहे, छान आहे साडी आणि कलरसुद्धा खूप छान आहे याचा. तर चला आवरते आता पटपट आणि ब्लॉग मी आजचा इथंच थांबवते. आम्ही शॉपिंगला गेलेला व्हिडिओ तर तुम्ही पाहिलेलाच आहे. ज्यांनी कोणी पाहिला नसेल तर व्हिडिओ नक्की पहा. आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.